नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया पुणे जिल्ह्यातून.
भोर तालुक्यातील पसुरे गावात टँकरने पाणीपुरवठा. भोर तालुक्याच्या ग्रामीण भागातील मौजे पसुरे येथे फेब्रुवारीच्या सुरुवातीसच भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांची पाण्यासाठी तारांबळ उडाली आहे. नळाला पाणी येत नसल्याने संपूर्ण दिवस घरातील महिलांचा पाण्याची साठवण करण्यात वेळ जात आहे, पण पाणी काही पुरेसे मिळत नाही. यामुळे पसुरी गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मनोज धुमाळ यांनी नागरिकांच्या सहकार्याने गावातील मोरवाडी, वरची आळी, खालची आळी, भोई आळी, सुतार आळी, मंदिर परिसर या भागात टँकरद्वारे मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा केला आहे. या कामी राजेंद्र धुमाळ, किसन कांबळे, किरण धुमाळ, चरण धुमाळ यांनी सहकार्य केले. पुढील किमान 8 ते 10 दिवस पुरेल एवढा पाणीसाठा उपलब्ध करून दिल्याबद्दल लोकांच्या, विशेषतः महिलांच्या चेहऱ्यावरील समाधानाचे हास्य यातच खरे सुख आहे, असे पसुरे गावचे तंटामुक्त समिती अध्यक्ष मनोज धुमाळ यांनी सांगितले आहे. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.